नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आपण चाललो आहोत श्री स्वामी समर्थ मठ, वाघोली, नालासोपारा येथे. आता मी बाईकवरून मठाच्या दिशेने चाललो आहे आणि मनात एक वेगळीच शांतता जाणवते आहे. रस्त्याने येताना जाताना आजूबाजूचं वातावरण खूप सकारात्मक वाटतंय. हा रस्ता जरी साधा असला तरी येथे जाताना भक्तीची अनुभूती वेगळीच असते. अनेक भक्त पायी, बाईकवर, गाडीतून स्वामींच्या दर्शनासाठी येत असतात. स्वामी समर्थ महाराजांना Dattaguru अवतार म्हणून मानले जाते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, असं म्हणतात की स्वामी समर्थांच्या मठात पाऊल टाकण्याआधीच मनातील चिंता कमी व्हायला लागते आणि आज मला ते खरंच जाणवलं. थोड्याच वेळात आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचणार आहोत. आत गेल्यावर दर्शन घेऊन आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव तुमच्यासोबत आम्ही नक्की शेअर करणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि स्वामींच्या भक्तीत सहभागी व्हा. चला तर मित्रांनो, स्वामींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पुढे जाऊया. जय जय श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नालासोपाऱ्यामध्ये. नालासोपाऱ्यामध्ये स्वामी समर्थांचा मठ आहे वाघोलीमध्ये. तो स्वामी समर्थांचा मठ बघायला आज आपण आलेलो आहोत. तर आज स्वामी समर्थ महाराजांचं आपण दर्शन घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा आमच्याबरोबर चला दर्शन घ्यायला. तर चला मित्रांनो, जाऊया आपण आता आतमध्ये. मित्रांनो, इकडे आल्यानंतर तुम्हाला इथे फोर व्हीलरची पार्किंगची आणि टू व्हीलरची पार्किंगची सोय आहे. तिथे तुम्ही पार्क करून पुढे जावं लागतं तुम्हाला चालत. मस्त निसर्गरम्य बघा, नारळाची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत, केळीची पण आहेत. मस्त वाटतं. आता आपण देवळामध्ये जाऊया, स्वामींचं दर्शन घेऊया आणि स्वामींचा मठ बघूया आपण आता. आणि या मित्रांनो, या स्वामींच्या मठामध्ये गणपतीचं पण मंदिर आहे. ते गणपतीचं मंदिर पण आपण आता बघूया. मित्रांनो, आपल्या पाठीमागे जे दिसतं हे स्वामी समर्थांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण दर्शन घ्यायला तर जाऊया पहिल्यांदा. तर चला मंडळी, आपण आतमध्ये जाऊया.
हे बसायला आहे, लहान मुलांना खेळायला पण आहे. हे बघा, आपण येणार आहोत परत बघायला इकडे. इकडे हे बघा, स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे, वाघोली नालासोपारा. मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये या लोकांनी पूर्ण इकडची माहिती लिहिलेली आहे स्वयंभू अमरेश्वर महादेवाचं मंदिराची.
नंदी महाराज, ये पैर दबाओगे शिव जी से जल्दी मुलाकात करा।
मित्रांनो, इकडे सुद्धा शंकर देवाचं मंदिर आहे, पिंड आहे इकडे. तसंच मित्रांनो, इथून मंदिरामध्ये एंट्री केल्यावरती इथे बघा लहान मुलांना खेळायला, मोठ्यांना सुद्धा एक्सरसाइज करण्यासाठी सुद्धा काही गोष्टी ठेवलेल्या आहेत असंच. हे बघा.
नमस्कार, माझं नाव ध्रुव जोशी. मी इथे स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि गणपती मंदिरात गुरुजी म्हणून काम करतो. आता इथे 3 महिन्यापासून गोशाळा आम्ही सुरू केलेली आहे. तरी ज्या भक्तांना गायींना जी काही गोसेवा करायची असेल, अन्नदान करायचं असेल, काही खायला वगैरे द्यायचं असेल, तर तुम्ही आवर्जून इथे गायींना खायला चारा, नंतर गूळ किंवा लाडू वगैरे असे तुम्ही देऊ शकता. गायींना खायला घालण्यामागचं एक उद्दिष्ट असं आहे, गाईला आपण माता म्हणतो आणि गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जी काही त्रास असतील, जीवनात जे काही त्रास असतील, दोष असतील, पत्रिकेत काही दोष असतील, तर ते गायीच्या सेवेने दूर होतात असं शास्त्र सांगतं. त्यामुळे सर्वांना आम्ही जे भक्त इथे येतील त्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे, तुम्ही या, गायींची सेवा करा, गायींना चारा खायला द्या. श्री स्वामी समर्थ. आत्ताच तुम्हाला गोशाळेचं आम्ही दर्शन घडवलेलं आहे. आता आपण अंडरग्राऊंड गणपती मंदिराकडे जाणार आहोत, जे 15 फूट जमिनीच्या आत आहे. तर चला आपण जाऊया.
तर मित्रांनो, आपण आता जाऊया गणपती मंदिराचं दर्शन घ्यायला खाली. 15 फूट खाली आहे. हे बघा मित्रांनो, माझ्या अंदाजाने मित्रांनो, आपण खाली उतरूया.
हे आहे गणपती मंदिर आणि हे आपले स्वयंभू गणपती बाप्पा आहेत आणि हीच मूर्ती उत्खननाच्या वेळी सापडली होती. काही वर्षापूर्वी म्हणजे जवळपास 25 वर्षापूर्वी श्री जयवंत नाईक यांचे वडील आप्पा फुलारे यांना शेतीच्या जागेमध्ये विहीर खणायची होती. त्या कारणास्तव जेव्हा विहीर खणण्याचं काम सुरू केलं होतं त्यावेळी ही गणपतीची मूर्ती आणि बाहेर शंकराची जी पिंडी आहे ती ह्याच जागेत सापडलेली आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे गणपती मंदिर आहे हे स्वयंभू असून त्याचसोबत लोकांच्या इच्छा पूर्ण करणारं असं मंदिर आहे. म्हणजे इथे लोक जे नवस वगैरे करतात ते शक्यतो लवकरात लवकर पूर्ण होतात अशी ह्याची ख्याती आहे. त्यामुळे ह्याचं नाव जे इच्छापूर्ती आहे ते आम्ही न देता लोकांनी ह्याला इच्छापूर्ती नाव असं दिलेलं आहे. त्याचसोबत तुम्ही इथे बघू शकता की सर्व जे काही बांधकाम आहे मंदिराचं हे लाकडी बांधकाम आहे आणि मंदिराचा जो आकार आहे हा साधारण विहिरीच्या सारखा आहे, कारण विहीरच खणत होते, त्यामुळे मंदिराला सुद्धा आकार देताना विहिरीमध्येच हे केलेले आहे. आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आता आपण बाहेर आलेलो आहोत मंदिराच्या आणि हे तुम्ही पाहू शकता छोटंसं असं बाळूमामांचं मंदिर आहे. बाजूला त्यांच्या मुळे महाराज आहेत जे बाळूमामांचे गुरु आहेत आणि मामा सर्वात जास्त ज्यांना म्हणू शकता की मामा ज्यांचे भक्त होते असे आपले पंढरीचे देवता विठ्ठल भगवान आणि सोबत रुक्मिणी माता असे दोघेही इथे आहेत. हे छोटंसं मंदिर आहे कारण मूळ मंदिर हे जे आहे ते शनी मंदिराच्या बाजूला आम्ही बांधलेलं आहे, पण इकडे मामांच्या मेंढ्या असल्या कारणास्तव लोकांना दर्शन घेता यावं आणि मामांचंही दर्शन व्हावं या कारणास्तव एक छोटंसं मंदिर आम्ही इथे स्थापन केलेलं आहे. आत्ता आम्ही तुम्हाला बाळूमामांचं मंदिर दाखवलं आणि मेंढ्यांबद्दल सांगत होतो. तर ह्या बाळूमामांच्या मेंढ्या इथे आणलेल्या आहेत. ह्या खास अदमापूरवरनं भक्त दर्शनासाठी म्हणून आम्ही मेंढी माऊली घेऊन आलेलो आहोत. ही गोशाळेतच, ह्या गोशाळेमध्येच ह्यांना सुद्धा ठेवलेलं आहे. तर भक्तांनी आवर्जून इकडे येऊन दर्शन घ्यायचं आहे. ही सर्वांना कळकळीची विनंती आहे.
थोड्या वेळापूर्वी आम्ही तुम्हाला गणपती मंदिर दाखवलं होतं. त्याचसोबत मी तुम्हाला सांगितलं होतं की इकडे शंकराची पिंडीसुद्धा सापडली आहे. हीच ती पिंडी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही सुद्धा गणपतीच्या मूर्तीसोबतच सापडली असल्यामुळे इथे सुद्धा तुम्ही जी काही इच्छा मागाल, जी काही तुमचे मनोभाव श्रद्धा असेल देवापुढे तुम्ही सांगू शकता, इच्छा व्यक्त करू शकता आणि ती पूर्ण होते अशी इथली ख्याती आहे. त्याचसोबत तुम्हाला इथे अभिषेक वगैरे सुद्धा करता येऊ शकतो. आमचे इथे गुरुजी आहेत दुसरे, ते इथे खास शंकराच्या पूजेसाठी म्हणून त्यांना ठेवलेलं आहे, तर ते तुमच्याकडनं अभिषेक वगैरे करून घेतील. आत्ता आम्ही तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवला, त्याचसोबत जी काही मंदिरं या परिसरामध्ये आहेत त्यांचं दर्शन घडवलं. आता आपण सगळ्यात शेवटी जाऊया महाराजांच्या मठामध्ये.
मित्रांनो, इकडे बघा स्वामींच्या पादुका आहेत, याच्यावर तुम्ही दर्शन घेऊ शकता.
तुम्ही आत्ता जे स्वामींची मूर्ती बघितली त्याच्याच बाजूला ह्या स्वामींच्या पादुका आहेत. ह्या खास अक्कलकोटवरनं आम्ही अभिषेक करून पूजा वगैरे करून मागवलेल्या आहेत भक्तांच्या दर्शनासाठी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. आता आपण जे बसलो तर दोन मंदिराच्या मध्ये वाज बसलेलो आहोत. एक साईडला जे आहे अंडरग्राऊंड गणपती मंदिर आहे आणि पुढे बघितलं तर तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. श्री स्वामी समर्थांचा जो मठ आहे हा आता नुसताच 2 ऑक्टोबर 2025ला ओपन झालेला आहे. आणि ह्याचे वैशिष्ट्य असं आहे की नालासोपारा एकदम जवळ आहे, 5 किलोमीटर अंतरावरच आहे. येताना तुम्हाला ऑटो रिक्षा, बसेस हे सगळ्या सुविधा आहे. हे अंडरग्राऊंड गणपती मंदिर हे जमिनीपासून 15 फूट खोल असल्यामुळे लोकांना याचा जो वेगळा फील येतो आणि हे पूर्ण काम लाकडामध्ये केलेलं आहे. याच्या बाजूला स्वयंभू अमरेश्वर महादेव हे महादेवाचं मंदिर आहे आणि या गार्डनमध्ये भरपूरशा अशा क्रिकेट, फुटबॉल आणि असे व्हॉलीबॉल या खेळण्यासाठी पण ग्राउंड बाहेर साईडला आहे आणि आतमध्ये सेल्फी स्टँड आहे, जे लोकांना स्वतःचं एक आपण म्हणतो ना की एक मेमरी तयार करण्यासाठी जे काय लागतं तर त्यासाठी पण सगळं भविष्यात भरपूर असं भंडाऱ्यासाठी आपण एक मोठा हॉल तयार करतो, जो लोकांसाठी दर गुरुवारी भंडारा असणार आहे. आणि जवळ शनीचं मंदिर आहे, तिथे दर शनिवारी भंडारा असतो आणि बाळूमामाचं मंदिर आहे तिथे दर अमावस्येला भंडारा असतो आणि आमच्या स्वामीचा जो भंडारा आहे तो दर गुरुवारी इथे असतो. तर लोकांनी त्याचा आस्वाद घ्यावा. वर्षाचे जे कॅलेंडर आहे तिथे लागलेलं आहे, जे अख्ख्या वर्षात काय काय कार्यक्रम होतात ते पण तुम्ही बघू शकता. येणाऱ्या लोकांसाठी आम्ही आणखी काय काय सुविधा करता येतील त्याचा आणखी प्रयत्न करतो ट्रस्टी म्हणून. आणि आपण इथे आलात त्याबद्दल सगळं धन्यवाद. तुमच्या व्ह्युअर्सला पण आमचा नमस्कार. अवश्य या मंदिराला भेट द्यावा आणि या चॅनलला आणखी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. इथे जर तुम्हाला यायचं असेल ना तर नालासोपारा स्टेशन हे सगळ्यात जवळ स्टेशन आहे. नालासोपारा वेस्टला वाघोली म्हणून गाव सांगितलं तर कोणीही तुम्हाला घेऊन येऊ शकतं. ऑटो रिक्षा शेअरिंगने येतं, प्रायव्हेट रिक्षा यायला तर तुम्हाला 150 ते 200 रुपये घेतात आणि शेअरिंगने जर तुम्ही आलात तर 20 रुपये पर हेड घेतात. वाघोली नाक्यावर सोडतात, तिथून तुम्हाला वॉक करत आतमध्ये यायला लागतं. येताना त्याचं एक चांगलं काम होईल की तुम्हाला चांगला वॉक होईल, निसर्गाचा आस्वाद घेता येईल आणि आमच्या गावची ग्रामदेवता ज्याचं नाव वाघेश्वरी माता आहे त्याचं पण तुम्हाला दर्शन घ्या. आणि वाघेश्वरी माताला दर्शन घेताना तुमचं मन अवश्य प्रसन्न होईल. त्याच्यासमोरच एक चांगला तलाव आहे, त्याचा तुम्ही नक्की आस्वाद घेऊ शकता. आमच्या वाडीचा, नारळाच्या, पपईच्या सगळ्यांची बागा तुम्ही बघत बघत तिथे येऊ शकता आणि वसईची केळी प्रसिद्ध आहेत, त्याच्या पण तुम्ही बागायती बघू शकता. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्वार निवृत्तिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख बघे देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपादयाची. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित करा तुझ गौरी तुमला चंदनाची ओटी कुमकुम केशरा. आरती ओवाळू महाभारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथ जय अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरणे सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारे शमले परंतु न भवले काही. साहे विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ताने पावले लवलाही. पाहिन रूप तुझे आनंदीन आनंद पूजिन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, आजचा हा क्षण माझ्यासाठी खूप भावनिक आणि पवित्र होता. येथे मला स्वतः स्वामींची आरती करण्यात सौभाग्य मिळालं आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळाला. या सुंदर आणि पवित्र संधीसाठी मंदिरातील आदरणीय गुरुजी आणि सेवेकरी यांचे मनापासून मी आभार मानतो. त्यांच्या प्रेमळ सहकार्यामुळे हा अनुभव अधिकच खास झाला. मित्रांनो, आजचा हा सुंदर अनुभव इथेच थांबवतो, पण स्वामींची कृपा आणि शांतता मनात कायम राहणार आहे. श्री स्वामी समर्थ मठ वाघोली नालासोपारा येथे मनाला खूप समाधान, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मिळाली. शब्द कमी पडतात आणि अनुभव बोलतो. तुमच्याही आयुष्यात स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो.